वरपगाव येथे काळविंटाची शिकार करणाऱ्या चौघांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून मांस आणि इतर साहित्य जप्त केले आहे. ही घटना शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळच्या दरम्यान सहा वाजता घडली असून म्हणून या प्रकरणी केज पोलीस ठाण्यामध्ये दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. केज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या वरपगावमध्ये काळविटाची शिकार करून त्याचे मांस वाटप करताना चार शिकाऱ्यांना पोलिसांनी रंगेहात पकडले. यावेळी काळविंटाचे मांस, शिंग आणि त्याची शिर पोलिसांनी शेत त्या शिकाऱ्यांकडून जप्त केले आहे. अटक केलेल्या चौघापैकी एक अल्पवयीन संशयिताचा समावेश देखील आहे. या दरम्यान चार शिकाऱ्यापैकी तिघांना न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे केज उपविभागात गस्त घालत होते. स्थानिक गुन्हे शाखेने पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी फोनद्वारे पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे यांना कळविले की वरपगाव शिवारात पारधी बस्तीवर बन्सी पवार यांच्या शेडमध्ये काळवीट मारून त्याचे वाटे करणे चालू आहे. या प्रकरणी कारवाई करण्याचे आदेश दिले दिले. आदेश मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वरपगाव येथे छापा टाकला. त्यावेळी बनशी पवार याच्या पत्र्याच्या शेडमध्ये भैया बन्सी पवार, सुनील ज्ञानोबा पवार, लाला शहाजी शिंदे आणि एक अल्पवयीन मुलगा हे चार जण गोलाकार बसून काळविटाच्या मांसाचे हत्याराने तुकडे करत वाटे करताना दिसले. त्याच्यासमोर एका काळविंटाचे दोन शिंगे असलेले शिर, इतर दोन काळविटाचे देखील शिंगे होती. त्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. यानंतर ताब्यात घेतलेल्या संशयिताकडून शिकारीसाठी वापरलेले साहित्य, वीस किलो वजनाचे काळविंटाच्या मांसाचे व हाडाचे तुकडे जप्त करण्यात आले. तसेच धाराशिव जिल्हा स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खटके, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मोरे, पोलीस हवालदार हुसेन सय्यद, पोलीस हवालदार प्रदीप वाघमारे यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. संशयित आरोपींना बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत पोलिसांनी पोलीस कोठडी सुनावली आहे.